चंदगड नगरपंचायतीच्या नगरसेवकांचा कार्यकाळ संपल्यानंतर समारोप सोहळा. 5 वर्षात 50 कोटींची विकास कामं पूर्ण, उर्वरित कामांना निधी मंजूर. नगरसेवकांचा सन्मान. नगराध्यक्षा प्राची काणेकर यांनी सहकार्याबद्दल कृतज्ञता केली व्यक्त. चंदगड नगरपंचायतीच्या नगरसेवकांचा कार्यकाळ संपल्यानंतर समारोप सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चंदगड अर्बनचे चेअरमन दयानंद काणेकर होते. यावेळी बोलताना काणेकर म्हणाले, चंदगड नगरपंचायतीला उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार, मंत्री हसन मुश्रीफ, नवनिर्वाचित आमदार शिवाजीराव पाटील, दीपक केसरकर आणि बंटी पाटील यांचं सहकार्य लाभलं. तसंच माजी आमदार राजेश पाटील यांनी भरीव निधी मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. नगरसेवकांचे एकूण 65 कोटींचं लक्ष होतं. त्यापैकी 5 वर्षात 50 कोटींची विकास कामं मार्गी लागली, तर उर्वरित 10 ते 15 कोटींच्या कामांचं भूमिपूजन शेवटच्या 4 दिवसात पार पडलं. नगराध्यक्षा प्राची काणेकर यांनी नगरसेवक, नगरपंचायतीचे कर्मचारी आणि नागरिकांचे आभार मानले. त्या म्हणाल्या, चंदगड नगरपंचायतीला इतर नगरपंचायतींच्या तुलनेत अधिक निधी मिळाला. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी आणि नागरिकांनी विश्वास ठेवल्यानं आम्ही मोठ्या प्रमाणात विकास कामं करू शकलो. यावेळी नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष फिरोज मुल्ला, विरोधी पक्षनेते दिलीप चंदगडकर, ज्येष्ठ नगरसेवक शिवानंद हुबरवाडी, अभिजित गुरबे, नगरसेवक मेहताब नाईक, झाकीर नाईक आणि महिला नगरसेवकांनीही मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमात सर्व नगरसेवक आणि नगरसेविकांचा शाल, फूल आणि मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. समारोप कार्यक्रमाचे आभार चंदगड नगरपंचायतीच्या बांधकाम विभागाचे कर्मचारी राजू कडूकर यांनी मानले.